बुलंदी देर तक किस शख्स के हिस्से में रहती है, बहुत ऊंची इमारत हर घड़ी खतरे में रहती है. मुनव्वर राणा यांचा हा शेर राजकारण्यांनाही तंतोतंत लागू पडतो आणि याचमुळं अनेक राजकारण्यांच्या काळानुसार बदलत्या भूमिकांची चर्चा होते. पण नेत्यांच्या भूमिका बदलत असल्या तरी काही गोष्टी मात्र हे नेते बदलत नाहीत आणि तो म्हणजे कपड्यांचा पॅटर्न. सध्या अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटची चर्चा होतीये. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर विधानसभेसाठी अजित पवारांनी कंबर कसली आहे आणि त्यानंतर झालेल्या मेकओव्हरमध्ये अजित पवारांनी गुलाबी रंगाची निवड केली. साधारणतः भारतात राजकीय नेते हे पांढरे कपडेच परिधान करतात अशी परंपरा होती, पण गेल्या काही काळात हा ट्रेंड बदललाय. महाराष्ट्रातील काही दिग्गज नेत्यांचा त्या अनुषंगानं विचार करूयात. महाराष्ट्रातील सगळ्यात ज्येष्ठ राजकारणी असलेले शरद पवार यांच्या कपड्यांचा पॅटर्न बदलत नाही. ते कायम पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि पॅन्ट परिधान केलेले असतात. यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव येतं. गडकरी बहुतांश वेळा कुर्ता परिधान करतात, पण त्याचे रंग वेगवेगळे असतात. गडकरी पांढऱ्या रंगाच्या कपड्यांमध्ये क्वचित दिसतात. मुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील कायम पांढऱ्या रंगाच्या पोशाखात असतात. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याही कपड्यांचा पॅटर्न ठरलेला आहे. काळी पॅन्ट, आकाशी रंगाचा शर्ट आणि त्यावर डार्क निळ्या रंगाचं जॅकेट. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचाही कपड्यांचा पॅटर्न कुर्ता असला तरी त्याचे रंग हे बदलत असतात. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा गेल्या काही काळात लुक बदललाय. केंद्रीय मंत्रिपदावर वर्णी लागल्यानंतर बहुतांश वेळा नारायण राणे हे कधी ब्लेझर तर कधी हाफ जॅकेटमध्ये दिसतात. राज ठाकरे हे देखील आपल्या राजकीय दौरे आणि राजकीय कार्यक्रमांमध्ये पांढऱ्या कुर्त्यामध्ये दिसतात. मात्र वैयक्तिक आयुष्यात ते वेगवेगळ्या पॅटर्नचे कपडे परिधान करत असल्याचं त्यांच्या काही फोटोंवरून दिसतं. Chhagan Bhujbal हे पांढऱ्या रंगाच्या कपड्यांमध्ये दिसत असले तरी त्यांचं मफलर ही ओळख झाली आहे. या यादीतलं एक तरुण नाव म्हणजे Aaditya Thackeray. Aaditya Thackeray यांच्या कपड्यांचा पॅटर्न अधूनमधून बदलत असला तरी बहुतांश वेळा ते आकाशी रंगाचा शर्ट आणि काळ्या पॅन्टमध्ये दिसतात. राजकारणात नेत्यांच्या भूमिका, विचार, निर्णय क्षमता आणि संघर्ष ही त्यांची ओळख असतेच, पण काही नेत्यांचा पोशाख ही सुद्धा त्यांची ओळख बनते हे मात्र नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.